बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
तंत्रज्ञानाचा वापर करून विकासाला चालना देण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा एक महत्वाकांक्षी पाऊल टाकत आहे. नीती आयोगाचे सदस्य ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात जिल्ह्याला भेट देऊन कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित AI Sindhudurg मॉडेलचा प्रत्यक्ष अभ्यास करणार आहेत. जिल्हा प्रशासनाच्या कामात अचूकता व वेग आणण्यासाठी तसेच शेतकरी, विद्यार्थी आणि सर्वसामान्यांपर्यंत सरकारी योजनांचा लाभ थेट पोहोचवण्यासाठी हे मॉडेल तयार करण्यात आले आहे. मार्व्हलने विकसित केलेले हे मॉडेल यशस्वी ठरले असून लवकरच ते देशभरात लागू केले जाण्याची शक्यता आहे. या उपक्रमाबद्दल बोलताना पालकमंत्री नितेश राणे यांनी हे मॉडेल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनामुळे प्रभावीपणे विकसित झाले असे सांगितले. सिंधुदुर्ग जिल्ह्याने तंत्रज्ञानाच्या मदतीने केलेल्या नाविन्यपूर्ण प्रयोगामुळे जिल्ह्याचे नाव राष्ट्रीय स्तरावर पोहोचले आहे.
आणि दोनच दिवसा अगोदर नीती आयोगाकडून आम्हाला एक पत्र आलेलं आहे की देशामध्ये आदरणीय पंतप्रधान मोदीजींच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली देशातल्या ग्रामीण भागाला AIच्या माध्यमातून डेव्हलप करणं, विकसित करण्याचा प्रयत्न हे नीती आयोग आणि त्या संबंधित आयोग अभ्यास सुरू केलेला आहे. आणि म्हणूनच मार्वल कंपनीच्या माध्यमातून जो आम्ही सिंधुदुर्गाला AI युक्त करण्याचा आम्ही जो मार्ग सुरू केलेला आहे त्याचा पूर्ण अभ्यास.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.